जेव्हा जेव्हा मराठी गझलांचा उल्लेख होतो तेव्हा माधव ज्युलियन हे नाव आवर्जून घेतलं जातं. माधव ज्युलियन उर्फ माधव त्रिंबक पटवर्धन यांची आज पुण्यतिथी. त्याच निमित्तानं एकंदर मराठी गझलांचा प्रवास आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शंतनू आणि आपण पाहतात Baimanus. ज्युलियन हे फारसी आणि इंग्रजीचे प्राध्यापक होते. इंग्रजी कवी शेले याने रचलेल्या ज्युलियन आणि मडालो या कवितेवरून त्यांनी ज्युलियन हे टोपणनाव धारण केले. मुळात अरबी, उर्दू असा लांब प्रवास करत जेव्हा गझल मराठीमध्ये आली तेव्हा तिचं पहिलं स्वागत केलं ते माधव ज्युलियन यांनी. त्यांच्या काळात या नवीन काव्यप्रकाराचा उदय झाला असला तरी हा काव्यप्रकार मराठी माणसांमध्ये रुजवण्यासाठी त्यांना बरीच कसरत घ्यावी लागली. प्याला भरला तुझ्याचसाठी, भाडी रसिका कशासाठी, भासे सुरई जशी इराणी आहे पण ही इरा मराठी. काव्यविधा जरी इराणी असली तरी त्यात मिसळलेला अर्क मात्र शुद्ध मराठी मातीचा आहे हे माधव ज्युलियन यांना रसिकांना समजावून सांगावेच लागले. पुढे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सुरेश भटांचा यलगार हा संग्रह आला आणि मराठी गझलांचा कारवा हा माणसांभोवती फिरू लागला. माणूसपणाची निकराची लढाई या काव्यसंग्रहाने छेडली. धर्म, जात, वंश, स्त्री पुरुष समानता, गरिबी श्रीमंती अशा समाजाला पोखरणाऱ्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक अवगुणाला आरसा दाखवणारे शेर मराठी गझलेत उमटू लागले. पुसतात जात हे मुर्दे मसनात एकमेका, कोणीच विचारत नाही माणूस कोणता मेला. इथे भटांचा मुर्दा हा शब्द फक्त मृतदेहापुरता मर्यादित राहत नाही, तर एकंदर माणसाच्या मुर्दाड आणि संवेदनशून्य प्रवृत्तीलाही तो तितकाच लागू पडतो. हीच विचारांची धग पुढे गझलनवाज पंडित भीमराव पांचाळे यांच्या मैफिलीत बदिउज्जमा खावर यांच्या प्रश्नातूनही उमटते. ते लिहितात की माणसाच्या सभ्यतेचा काळ सांगा कोणता, कोणत्या काळात बोला सभ्य होती माणसे. खावर साहेबांची ही कमालीची प्रश्नशैली बघा. पहिल्या ओळीतील प्रश्नाचं उत्तरही दुसऱ्या ओळीत आणखी एका प्रश्नातून दिलं आहे. पुढे ते लिहितात की ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली कुठे. येथे तर त्यांनी चक्क डार्विनच्या उत्क्रांतवादी सिद्धांताला सरळ सरळ आव्हान दिलं आहे. अशाच प्रश्नांनी शुभानंद चिंचकर यांच्या मनात जेव्हा खळबळ माजते तेव्हा ते लिहितात की आलो जगात कुठल्या शापित माणसांच्या, काळीज सापडेना छातीत माणसांच्या, कुठून येता आहे दुर्गंध भावनांचा, माणुसकीच मेली वस्तीत माणसांच्या. माणसाचं माणूसपण हरवलेल्या या काळात शब्दच माणसाला आश्रय देतात. म्हणून किशोर बडीसारखा शायर स्वतःला प्रश्न विचारतो आणि लिहितो की जन्मभर श्वासाप्रमाणे संगती, शब्द झाले जीवनाचे सोबती, ह्या धरेचा धर्म सांगा कोणता, त्या नभाची जात सांगा कोणती. मुळात गझल हा प्रकार मराठीत रुजवण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, पण याची सुरुवात ज्या माधव ज्युलियन यांनी केली त्यांना मात्र विसरून चालणार नाही. बाकी तुमचा आवडता गझलकार कोण आणि त्याच्या कुठल्या ओळी तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.